परशुरामांना शिवाकडून धनुष्य मिळाले होते. ते अत्यंत जड होते. अशा शिवधनुष्याचा जनकाची 3 वर्षाची बालिका घोडा घोडा करून खेळत असे. ते शिवधनुष्य रावणाला उचलताही येऊ नये. का बरे, असे काय घडले? मंडळी, Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण सीता स्वयंवराची कथा ऐकतोय. परशुरामांच्या एवढ्या जड धनुष्याचा छोटी सीता घोडा घोडा करून खेळत असे. एकदा prashuram जनकाकडे आले असताना त्यांनीही ते पाहिले. त्यांना आश्चर्य वाटले. एवढी लहान मुलगी हा पराक्रम करू शकते म्हणजे तिच्यात दिव्य शक्ती आहे. तिला वरही तसाच मिळायला हवा. तेव्हा या धनुष्याला जो कोणी दोरी लावू शकेल त्याच्याच गळ्यात ती माळ घालेल, असा पण हिच्या स्वयंवरात असावा, असे prashuram म्हणाले. जनकानेही ते मान्य केले. हळूहळू सीता मोठी झाली आणि मग जनकाने तिचे स्वयंवर आयोजित केले. देशोदेशीचे राजे राजकुमार तेथे उपस्थित होते. रावण होता, श्रीराम होते. रावण सभेत विनाकारण वाद घालत होता, आपलाच जय जयकार करत होता. ते पाहून पार्वती शंकराला म्हणाली, आपला शिष्य फारच अभिमानी आहे. असा काही उपाय करा की त्याच्याकडून धनुष्य उचलले जाऊ नये. शंकराने मग आपल्या सेवकांना आज्ञा केली, सूक्ष्म रूप घेऊन धनुष्यावर जाऊन बसा. शिवाचे मग 300 सेवक सूक्ष्म रूप धारण करून त्या धनुष्यावर बसले. त्यामुळे रावण काही धनुष्य उचलू शकला नाही. मग दुसरे राजेही सावध झाले. ते धनुष्य उचलण्यात पुढेच येईनात. तेव्हा विश्वामित्राने रामाला धनुष्य उचलण्याची आज्ञा दिली. विश्वामित्रांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन राम धनुष्याजवळ गेले. सीता प्रार्थना करू लागली की देवा, आता हे धनुष्य फुलासारखे हलके कर. रामाने धनुष्याला म्हणजे शिवाला वंदन करून ते उचलले व दोरी बांधून ओढताच त्याचे 2 तुकडे झाले. सीतेने रामाच्या गळ्यात वरमाला घातली. दिव्य शक्ती असलेल्या सीतेच्या स्वयंवरात ब्रह्माचेही ब्रह्म असलेले श्रीराम होतेच, पण त्रैलोक्यात ज्याचा दबदबा होता असा रावणही उपस्थित होता. पण अहंकारामुळे तो शिवधनुष्य चाकचेही हलवू शकला नाही. अहंकार थोडा जरी झाला तरी भगवंत तो सहन करीत नाहीत. नाहीतर शिवधनुष्याला दोरी लावणे रावणाला काही कठीण नव्हते. आपल्याजवळ असलेली शक्ती, बुद्धी ही आपल्या पित्याची, परमेश्वराची देण आहे या जाणीवेत माणसाने राहायला हवे. हे त्या दैत्याला समजले नाही. त्यामुळे भर सभेत मानहानी पत्करावी लागली. तेव्हा मंडळी, सदैव नामात राहा. जय जय रामकृष्ण हरी.